रोजच्या ठोकताळ्यांना जेव्हा विराम मिळतो तेव्हा खरं गणित समोर येतं. असंच काहीसं सध्याचं महायुतीचं चित्र झालंय. गेले काही दिवस Ajit Pawar यांच्या विरुद्ध शिंदे फडणवीस कारस्थान करून त्यांना महायुतीतून घालवू पाहतायत का, अशा चर्चा सुरू होत्या. पण आता मात्र या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. महायुतीचे काही ठोस निर्णय समोर आलेत, त्यामुळे Mahayuti ही निवडणूक एकत्रच लढवणार हे पक्क झालंय. काय आहेत हे निर्णय, का मिळाला या सर्व चर्चांना पूर्णविराम, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही महिन्यांवर असतानाही महाराष्ट्रात इतर पक्ष जोरदार प्रचार करत असताना महायुतीत फूट पडण्याच्या चर्चा सगळ्यांच्याच कानावर पडत होत्या. Ajit Pawar हे महायुतीला हितावह नाहीत असं शिंदेचे कार्यकर्ते आणि नेत्यांकडून बोललं जात होतं. पण आता ही बोलणी निरर्थक झाली असल्याचं दिसून आलंय. असं का? कारण आता याबाबत खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीच मौन सोडत एक घोषणा केली आहे. नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता संवाद बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कुठल्याही भेदभाव न करता तसेच मनात किंतु परंतु न ठेवता महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन केलंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता अमित शहा महाराष्ट्रात आलेत. ते पक्ष प्रचारासाठी जागोजागी सभा घेत आहेत. याच दरम्यान त्यांनी महायुतीतील कोणताही नेता स्वतंत्र निवडणूक लढवणार नसून अख्खी Mahayuti एकत्रच लढणार असल्याचंही सांगितलंय. आता यामुळे होणार काय आहे, तर गेल्या काही दिवसात Ajit Pawar एकटे लढणार का, फडणवीस आणि शिंदे अजित पवारांना डावलतायत का, या ज्या काही चर्चा सगळ्यांच्याच कानावर पडत होत्या त्यांना आता पूर्णविराम मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी अजित पवारांना एकटं टाकल्याच्या चर्चांना उधाण येत होतं. कशामुळे? तर तशा हालचाली दिसून येत होत्याच, पण त्यातच संघाच्या लेखांनी जरा जास्तच भर टाकला. ऑर्गनायझर असो नाहीतर विवेक साप्ताहिक, दोन्हीकडे Ajit Pawar महायुतीत आले म्हणूनच महायुतीला लोकसभेत अपयश आलं असं छापलं होतं. लोकसभेत महाविकास आघाडी ही महायुतीपेक्षा सरस ठरली. तिने 48 पैकी 31 जागा मिळवल्या. सर्वाधिक 28 जागा लढवणाऱ्या भाजपला मात्र फक्त 9 जागांवर समाधान मानावं लागलं. गेल्या निवडणुकीत 25 जागा लढवून 23 जागा जिंकणाऱ्या भाजपच्या तब्बल 14 जागा कमी झाल्या आणि महायुतीला फक्त 17 जागांवरच यश मिळालं. त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एकच जागेवर विजय मिळवता आला. त्यामुळे अजित पवारांना टीकांना सामोरं जावं लागत होतं. शिंदे गटाची मानसिकता पाहायची झाली तर शिंदे शिवसेनेतून बाहेर का पडली, तर मुळातच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली ती भाजपशी असलेली युती तोडून. जेव्हा ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी संधान बांधलं तेव्हा सगळेच आपापल्या जागेवर होते. Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांबरोबर आणि शिंदे ठाकरेंसोबत, पण काही काळानंतर मात्र शिंदेंची नाराजी दिसून आली. शिंदेंना शिवसेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत केलेलं पटलं नाही, कारण मुळातच बाळासाहेब आणि शिवसेना हे हिंदुत्ववादी होते. त्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत शिवसेना गेल्याचे न पटल्याने शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले. शिंदे गटाचा सुरुवातीपासूनच अजित पवारांना विरोध होता. आता जर तीच राष्ट्रवादी शिंदेसोबत सरकार स्थापन करत असेल तर शिंदे गटाला ते पटेल का? तर अजिबात नाही. याचमुळे अजित पवारांना महायुतीतून अंतर्गत टीकांचा सामना करावा लागला. Ajit Pawar पूर्णतः एकटे पडल्याचं दिसून आलं होतं. याला दुसरं कारण होतं ते म्हणजे जागा वाटपाचं. विधानसभा जवळ आल्याने सगळ्यांच्याच पक्षात आता जागा वाटपाची तयारी सुरू झाली आहे. महायुतीच्या जागा वाटपाच्या बैठकीत याबाबत प्राथमिक चर्चाही झाल्या. त्यानुसार भाजपला 155 ते 160 जागा, शिंदे गटाला 80 ते 85 जागा आणि Ajit Pawar गटाला 55 ते 60 जागा लढवण्याचा प्राथमिक अंदाज आहे. आता जर या प्राथमिक अंदाजानुसार जरासं मागे जायचं ठरवलं तर शिवसेना शिंदे गट हा यापूर्वीपासूनच जरासा जास्तीच ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून आलंय. शिंदे गटाचं असं म्हणणं होतं की लोकसभेत शिंदे गटाचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त होता. त्यामुळे जेव्हा जागा वाटपाचा विषय निघाला तेव्हा शिंदे गटाने 100 ते 80 जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली, तर Ajit Pawar हे कमीत कमी 70 जागांची इच्छा धरून होते. अजित पवारांनी त्यांच्या मतदारसंघात विकास केलाय, त्याचप्रमाणे Ajit Pawar हे लोकांमध्ये मिसळणारे नेतेही आहेत. त्यामुळे Ajit Pawar जास्त मतं कमावतील की काय अशी महायुतीतील इतर पक्षांना धास्ती वाटत होती. याचमुळे अजित पवारांना वेगळं करण्याचा प्रयत्न सुरू होता. पण आता अमित शहांच्या वक्तव्यामुळे मात्र या अंदाजांना सध्या तरी पूर्णविराम मिळालाय. आता Ajit Pawar यांना महायुतीने खरंच आपलंसं केलं असेल का? तर याचं उत्तर आहे हो. Ajit Pawar त्यांचे 40 आमदार घेऊन महायुतीत आले. आता भाजप आणि महायुतीत येणारी माणसांची फळी कशी, ती आधी येते, ती कामं करते आणि नाही पटलं तर निघून जाते. त्यांचं हे निर्गमन महायुतीच्याच बऱ्याचदा अंगाशी येतं, कारण त्यांना स्वार्थी म्हणून टोमणे ऐकावे लागतात. आता जर अजित पवारांना महायुतीत ठेवलं तर Ajit Pawar कुठे सोडून जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण सत्ता. बरं, त्यात महायुतीला तिची इमेजही जपायची. कोणीही महत्वाची व्यक्ती महायुतीच्या बाहेर पडलेली तिला परवडणार नाही. त्यामुळे Ajit Pawar हे महायुतीतच राहतील. आता जर शिवसेनेवर नजर टाकायची झाली तर शिंदेचं अग्रेसिव्ह वागणं हे जरा वाढत चाललेलं आहे. त्यामुळे जर महायुतीत बॅलन्स साधायचा असेल तर Ajit Pawar युतीत असणं आवश्यक आहे. या मुद्द्यांमुळे आता Ajit Pawar काही वर्ष तरी Mahayuti सोडणार नाही हे मात्र नक्की. पण शेवटी हे राजकारणच, राजकारणाला वारा येईल तशी पाठ फिरवावी लागते. आता हे विधानसभा निवडणुकीचे वारे कसे वागतायत, हे मविआच्या दिशेने वाहतायत की महायुतीच्या दिशेने, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका PrimeSamwad यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.